चार जून. प्रपंच सचोटीचा असूनही त्यात अभिमान असल्यास तो परमार्थ नव्हे. नेहमी भावार्थाच्या नादी लागावे. शब्दाच्या मागे गेला तो वाया जातो. शास्त्रात दोन गोष्टी सांगितल्या आहेत. इहलोक आणि परलोक कसे साधावेत हे दोन्ही स्पष्ट केले आहे. परंतु आपण प्रपंच तडीचा आणि परमार्थ सवडीचा मानतो. या दोन्ही गोष्टीस जाणत्याची संगत लागते. परलोक साधून देणाऱ्यास गुरु म्हणतात. जो मनुष्य आपल्याला कळत नाही हे कबूल करतो त्यालाच सद्गुरूकडे जाण्याचा रस्ता मोकळा होतो. आपण भगवंताला शरण जात नाही, कारण आपला अभिमानच या शरण जाण्याचे आड येतो. गंमत अशी की व्यवहारात सुद्धा आम्ही अभिमान सोडून ज्याला जे समजते त्याच्याकडे जातो. इहलोक अनुभवाचा आणि परलोक अनुमानाचा अशी आपली कल्पना असते. पण इहलोकाचा अनुभव दुःखाचा येतो तरी तो आम्ही सोडत नाही. मग परमार्थाचा अनुभव नाही म्हणून तो करीत नाही हे म्हणणे लबाडीचे आहे. प्रपंचात आम्ही काही पाप करीत नाही, मग परमार्थ तरी दुसरा कोणता राहिला असे काहीजण विचारतात. प्रपंच सचोटीचा जरी असला तरी त्यात अभिमान असेल तर नाही तो परमार्थ होणार. जो विषयांना चिकटून राहतो त्याला त्याचे सुखदुःख सोसणेच भाग असते. राम करता म्हटल्याशिवाय किंवा अभिमान सोडल्याशिवाय परमार्थ नाही साधणार. या अभिमानाची वस्ती तरी कोठे आहे? कळकळीने माझा अभिमान दूर कर असे म्हणणारे लोक आहेत, पण अभिमान माझा म्हणतो आणि नाहीसा करायला भगवंताला सांगतो, याला काय म्हणावे? आपण खरोखर वरवरच उपाय करीत असतो. मी देही म्हणू लागलो यात अभिमान आला. देहबुद्धीला कारण म्हणजे वासना. वासना हे सर्वांचे मूळ आहे. माझा जन्मच जर वासनेत आहे तर ती बाजूला काढल्यावर आम्ही जिवंत कसे राहू असे वाटते. जो या वासनेचा खून करतो तोच परमार्थाला लायक होतो. अंती जी मती ती जन्माला कारण होते. हे सगळे ज्ञानाचे बोलणे झाले, पण प्रचितीने हे सर्व जाणावे. समर्थांनी याची स्वतः प्रचिती घेऊन मगच सर्व लोकांना सांगितले. बायका पोरांचा त्रास होतो, मन एकाग्र होत नाही म्हणून बुवा झाला, मठ केला, लोक येऊ लागले, त्यांना जेवायला घालण्याकरिता भिक्षा आणू लागला, पण भगवंत सर्वांना खायला घालतो हे विसरला. छप्पर गळू लागले ते नीट करण्याचीच काळजी करू लागला. मग घरादारांनी काय केले?
असे बुवा होण्यापेक्षा प्रपंचातच राहिलेले काय वाईट. थोडक्यात म्हणजे परमार्थ समजून जो त्याचे आचरण करील त्याला तो लवकर साधेल. ज्या माणसाला प्रपंच सोडून जायचे कारणच उरणार नाही. परमार्थात महत्त्व बाहेरचे ऐश्वर किती आहे याला नसून वृत्ती स्थिर होण्याला आहे. आणि भगवंताचे सतत अनुसंधान हाच वृत्ती स्थिर होण्याचा एकमेव उपाय आहे. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. भगवंत सगुणात आल्यापासून नाम सुरू होते. जय श्रीराम.